गोकुळ'च्या निवडणुकीचे आपटे गटाचे तिकीट जवळपास निश्चित, तरीही इतर नेत्यांशी अंतिम चर्चा करणार. आजरा येथील गोकुळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरील दूधसंस्था कार्यकर्ते मेळाव्यात मंत्री मुश्रीफ यांची ग्वाही.
दूध उत्पादन आणि जनावरांच्या संगोपनाबरोबरच अनेक प्रश्नांची जाण असणारे स्वर्गीय रवींद्र आपटे यांचं गोकुळ दूध संस्थाच्या वाटचालीत मोठं योगदान आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी श्रीमती पद्मजा आपटे आणि त्यांच्या कुटुंबीय त्यांचा वारसा पुढे चालवत आहेत. त्यांच्या पश्चात आपटे वहिनींना एकाकी सोडणार नाही. त्यांचं गोकुळचं तिकीट जवळपास निश्चित आहे. त्यासाठी जिल्ह्यातील नेत्यांशी बोलून घेऊ, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आजरा इथं दिली. इथं माजी अध्यक्ष स्वर्गीय रवींद्र आपटे समर्थक दूध संस्था प्रतिनिधींचा मेळावा आणि नूतन अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महालक्ष्मी बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती पद्मजा रवींद्र आपटे होत्या. या निमित्तानं उपस्थित कार्यकर्त्यांनी श्रीमती आपटे यांच्या उमेदवारीचा मंत्री मुश्रीफ यांच्याकडे आग्रह धरला. या पार्श्वभूमीवर मंत्री मुश्रीफ बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तालुका संघाचे संचालक संजय शेणगावे यांनी उपस्थितांचं स्वागत तर नामदेव नार्वेकर यांनी प्रास्ताविक करत आपटे यांच्या पश्चात नामदार मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं. मंत्री मुश्रीफ पुढे म्हणाले, गोकुळचं दूध संकलन 25 लाख लिटरपर्यंत नेणं आणि आजरा साखर कारखाना इको सेन्सिटिव्ह झोनमधून बाहेर काढण्यासाठी बांधील आहे. डिस्टिलरी आणि को जनरेशन कारखान्याच्या माध्यमातून सुरू करण्यासाठीही प्रयत्नशील राहू. महामार्गाचं काम पूर्णत्वास गेल्यानं प्रतिदिन 5000 टन गाळप करण्याबाबत संचालक मंडळाशी वेळोवेळी चर्चा होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी गोकुळचे नूतन अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. तसंच राजू होलम, अल्बर्ट डिसोजा, सचिन उत्तुरकर, अजिंक्य आपटे, श्रीमती आपटे यांचीही मनोगत झाली. यावेळी जिल्हा बँकेचे सुधीर देसाई, तालुका संघाचे अध्यक्ष महादेवराव पाटील, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष अनिल फडके, आजरा कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष देसाई, विठ्ठलराव देसाई, राजू मुरकुटे, माजी सभापती रचना होलम आदींसह तालुक्यातील दूधसंस्था पदाधिकारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.